नमस्कार. आकाश आणि भूमी हे अभिजितला पैसे चोरताना रंगेहात पकडतात आणि आकाश म्हणतो, काय रे, आपल्या स्वतःच्याच घरात तू चोरी करतोस? तेव्हा अभिजित म्हणतो, चोरी नाही, मी माझ्या हक्काचे पैसे घेतो. भूमी म्हणते, हे हक्काचे पैसे घेऊन कोणाला मदत करणार, त्या गुन्हेगाराला ना? तेव्हा अभिजित म्हणतो, भूमी तोंड सांभाळून बोल, तू माझ्या आईबद्दल बोलतेस आणि आई माझी गुन्हेगार नाही आहे. त्या दोघांचा आवाज ऐकून घरातले सर्वजण तिथे येतात. आकाश म्हणतो, ए माझ्या बायकोवर आवाज चढवायचा नाही या, काय ती खोटं म्हणाली, बरोबरच आहे, तुझी आई गुन्हेगारच आहे. असल्या गुन्हेगारांना या घरात थारा नाही आणि त्यांना मदत करणाऱ्यांना पण थारा नाही. त्या गुन्हेगाराला मदत करणाऱ्याला मी कधीच माफ करणार नाही आणि माझ्या घरातली एकही कवडी त्या गुन्हेगाराला मी देणार नाही. हे पैसे तुला मिळणार नाहीत, कारण मला माहीत आहे की तू हे पैसे नेऊन तिलाच देणार, तिलाच मदत करणार. तेव्हा भूमी म्हणते, आकाश बघितलं ना, तिजोरीची फक्त चावी माझ्याकडे असते, हा आपल्याला विचारायला देखील आला नाही, म्हणजे यांच्याकडे डुप्लिकेट चावी आहे. डुप्लिकेट चावी बनवून ह्यांनी घेतली आणि आता हा चोरीच करतोय. तेव्हा अभिजित म्हणतो, भूमी किती विष पेरणार आहेस ग तू अजून माझ्या घरच्यांच्या मनात? अगं माझ्या भावाला माझ्यापासून लांब केलंस, माझ्या आईला लांब केलंस, सगळ्यांना लांब करतेस, हे घर फोडायलाच तू आली आहेस, या घराला लागलेली तू कीड आहे, तुझ्यामुळेच हे सगळं झालं आहे. तू नसती आलीस ना तर हे घर खूप आनंदात राहिलं असतं. आता मात्र आकाशच्या रागाचा पारा चढतो. आकाश येतो आणि अभिजितच्या सनसनीत कानाखाली मारतो आणि म्हणतो, अरे ही भूमी आहे ना म्हणून हे घर टिकून आहे, तिने हे घर घट्ट धरून ठेवलं आहे, या माणसांची ती काळजी घेते, माझ्यावर प्रेम करते, माझ्या बाळाला जपते, या प्रॉपर्टीची, महाजन कंपनीची ती काळजी घेते. आणि तू काय केलंस रे, त्या रागिणीसोबत राहून नुसती कटकारस्थानच केलीस. काय केलंस या घरासाठी, या महाजन कंपनीसाठी? नुसतं पैसा उधळायचा एवढंच तुम्हाला कळतं. पौर्णिमा म्हणते, आकाश भाऊजी काय करताय तुम्ही हे, तुमच्या मोठ्या भावाशी बोलताय. तेव्हा भूमी म्हणते, पण मोठ्या भावाला अक्कल आहे का कशी वागायची? अगं चोर आहे तुझा नवरा. तेव्हा पौर्णिमा म्हणते, भूमी तोंड सांभाळून बोल. तेव्हा मनू म्हणते, काय खोटं बोलते ताई, बरोबरच बोलते, मोठे आहात म्हणून कसंही वागाल. अरे हा छोटा लहान अथर्व, त्याच्याकडून काहीतरी शिका. आईचं कटकारस्थान कळल्यावर त्याने आईची साथ सोडली, तुम्ही देखील सोडा. आकाश म्हणतो, अभिजित पौर्णिमा तुम्ही वेळीच सुधरा, नाहीतर रागिणीसारखं मी तुम्हाला पण जेलमध्ये पाठवायला कमी करणार नाही. आता अभिजित म्हणतो, ठीक आहे, तुम्ही सर्वांनीच आम्हाला ठरवलं आहे मदत करायची नाही ना, नका करू, आमचं आम्ही बघून घेऊ. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ही भूमी ना या प्रॉपर्टीसाठी सगळं करते आणि ही तुम्हाला गुंडाळून नक्की जाणार आणि मी तुम्हाला सोडणार नाही, एक ना एक दिवस मी या सगळ्याचा बदला घेणार. असं म्हणून अभिजित पौर्णिमा रागाने तिथून निघून जातात. आता ते ऐकून घरात सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. भूमी ही आकाशसाठी रूममध्ये केक घेऊन येते. आकाश म्हणतो, मला नकोय काय खायला. भूमी म्हणते, अरे बघ काय आहे. आकाश बघतो तर केक असतो. आकाश खुश होतो. भूमी म्हणते, आज आपल्या आनंदाच्या बातमीला 3 महिने पूर्ण झाले. आपलं बाळ आता या जगात येणार आहे लवकरच. असं आपण दुःखी राहून नाही जमणार आकाश. तेव्हा आकाश भूमीला केक भरवतो. दोघं एकमेकांना केक भरवतात आणि आनंदात असतात. तर इकडे भूमी नंतर किचनमध्ये येते आणि मनूला म्हणते, मनू अगं हा अभिजीत काही करणार तर नाही ना? अगं मला जरा मनात भीती वाटते. त्याच्या डोळ्यात ना सुडाची भावना दिसत होती. आता तो रागिणीच्या नादाला लागून काय करेल ना हे सांगता येत नाही. तेव्हा मनू म्हणते, नको काळजी करूस तू, तू आता फक्त तुझ्या बाळाची आणि आकाश भाऊजींची काळजी घे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.